अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा महामिडीया चोवीस, सदैव तत्पर.
हुपरी नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर युवक क्रांती व शिवशाहू आघाडीच्या उमेदवारांना चिन्हे वाटप झालेले असताना भाजप उमेदवारांच्या तक्रारीनुसार पुन्हा सायंकाळी आघाडीच्या उमेदवारांना दिलेली चिन्हे निवडणूक निर्णय अधिकारी महेश खिलारे यांनी अवघ्या तीन तासामध्ये बदलली. यामुळे संतप्त विरोधी आघाडीच्या कार्यकर्त्यांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या विरोधात रोष व्यक्त करत घोषणाबाजी केली होती. याबाबत या विरोधी आघाड्यांवर अन्याय झाल्याने निवडणूक आयोगाकडे करणार तक्रार म्हणून महेश खिलारे यांना तात्काळ बदलण्याची मागणी करणार असल्याचे माजी आमदार राजीव आवळे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. हातकणंगले तालुक्यातील हुपरी नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी चिन्ह वाटपात निवडणूक निर्णय अधिकारी महेश खिलारे यांनी मोठा घोळ निर्माण करून दिलेली चिन्हे अवघ्या तीन तासात बदलली. या झालेल्या गोंधळ व परिस्थितीवर अंबाबाई विकास आघाडी, युवक क्रांती आघाडी, राजश्री शिवशाहू आघाडी, मनसे, स्वाभिमानी शेतकरी संघटना, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट, माकप, रिपब्लिकन पक्ष, पी आर पी यांच्यामार्फत जिल्हाधिकारी व निवडणूक आयोग यांच्याकडे रीतसर तक्रार दाखल करून निवडणूक निर्णय अधिकारी महेश खिलारे यांना तात्काळ बदलण्याची मागणी करणार असल्याचे माजी आमदार राजीवजी आवळे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. यावेळी बोलताना माजी आमदार आवळे म्हणाले की निवडणूक प्रक्रिया व्यवस्थित व चांगली असताना निवडणूक निर्णय अधिकारी महेश खिलारे यांनीच घोळ घालून पक्षपाती धोरण राबवले. ते निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून सक्षम नसून निवडणूक पारदर्शक पूर्ण होण्यास शंका असून या अधिकाऱ्याची तात्काळ हटवून करून नवीन अधिकारी नेमणूक करणे गरजेचे आहे. सत्ताधारी पक्षाच्या दबावाखाली काम करून आघाडीच्या उमेदवारांवर अन्याय करण्याचे षडयंत्र असल्याचा आरोप आमदार राजीव आवळे यांनी केला आहे. यावेळी अंबाबाईचे शहर विकास आघाडीचे अध्यक्ष विलास शिंदे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष राजाराम देसाई, सचिन आचार्य, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे जयराम गायकवाड, किरण पोद्दार, बाळासाहेब जाधव, अशोक बल्लोळे, किशोर निकम, सागर पाटील, पृथ्वीराज पाटील आदी उपस्थित होते.
सगळ्या शिवशाहू आघाडी आणि ताराराणी आघाडी, युवा क्रांती आघाडीच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी येऊन तिथं आपला राग व्यक्त केला. तुम्ही सगळ्यांनी आज दैनिकामध्ये आलेले आहेत, टी व्ही चॅनेलला त्याची नोंद घेतलेली आहे. परंतु आम्ही तुमच्या माध्यमातून आज निवडणूक आयोगाकडे आणि कलेक्टरांच्याकडे आम्ही मागणी करणार आहे की आता हुपरीच्या निवडणूक आयोगावर, निवडणूक अधिकाऱ्यांच्यावर आता आमचा विश्वास राहिलेला नाही. तिथले निवडणूक अधिकारी हे सत्ताधाऱ्यांच्या आदेशानं काम करायला लागलेलं आहे. या ठिकाणी लोकशाही पद्धतीने होणाऱ्या निवडणुकीला काळीमा फासण्याचं काम इथल्या निवडणूक अधिकाऱ्यांनी केलेलं आहे. सकाळी आम्हाला चिन्ह दिलं, शिट्टी म्हणून तुम्हाला दिलेलं आहे, कोणाची हरकत नाही म्हणून सांगितलेलं. विरोधक हजर असताना सुद्धा सांगितलं तुम्हाला शिट्टी चिन्ह दिलेलं आहे, कोणाची इथं तक्रार नाही म्हणून सांगितलं. तुम्ही सगळेजण साक्षीदार त्या ठिकाणी होता. आणि अशा काळात दोन वाजता आम्हाला जायला सांगितल्यानंतर पाच वाजता वरिष्ठांचा, सत्ताधाऱ्यांच्या, आमदारांचा वगैरे कुठनं तर आदेश त्यांना आला आणि त्या आदेशानं या निवडणूक अधिकाऱ्यांना आम्हाला दिलेलं चिन्ह बदललेलं आहे. खरं तर हा सगळ्यात निवडणुकाच्या आदेश निव्वळ सत्ताधाऱ्यांच्या वरती बदलायचं घ्यायचं हा जर प्रकार होत असेल तर उद्याची होणारी निवडणूक प्रक्रियावरती सुद्धा आता आमचा विश्वास राहिलेला आहे. मग हे निवडणूक प्रक्रिया पारदर्शक पद्धतीने होईल का नाही ही सुद्धा शंका आम्हा सगळ्यांच्या मनामध्ये राहिलेली आहे. आणि उद्याच्या निवडणुकीमध्ये निव्वळ सगळं सत्ताधाऱ्यांना पोषक अशा पद्धतीचे काय करता येईल एवढं करायसाठी ही माणसं, ही मंडळी आता निवडणूक अधिकारी त्या ठिकाणी काम करायला लागलेले आहेत. आणि म्हणून आम्ही सगळेजण तुम्हा तुमच्या माध्यमातून निवडणूक आयोग असतील किंवा कलेक्टरांच्याकडे आम्ही आता या निमित्तानं मागणी करालोय की इथला निवडणूक अधिकारीच आम्हाला बदलून दिलं पाहिजे. आमचा आता विश्वासच त्यांच्यावरती राहिलेला नाही. उद्याची सगळी निवडणूक प्रक्रिया एक दोन तारखेपर्यंतच्या मतदानाच्या निकालानंतरच्या सगळ्या प्रक्रिया ही सत्ताधाऱ्याला पोषक अद्याप अशा पद्धतीचं काम तिथला निवडणूक अधिकारी करेल. त्यामुळे हातला इथल्या या ठिकाणचा निवडणूक अधिकारी बदलून द्यावा अशा पद्धतीची मागणी आम्ही आता शिवशाहू आघाडी, अंबाबाई आघाडी, शहर विकास आघाडीच्या वतीने, युवक क्रांती आघाडीच्या वतीनं आम्ही आता कलेक्टरांच्याकडे करणार आहे. आणि तुमच्या माध्यमातून या ठिकाणी सांगेन, मी हुपरीकरांच्या सगळ्या जनतेला सांगेन की सत्ताधारी आपल्या रिमोटवरती इथला निवडणूक अधिकाऱ्याला खेळवायचं काम सुरू आहे. जेवढं आपल्याला पोषक अशा पद्धतीचं काम करायचं सुरू आहे. खरं तर आम्ही सगळे आघाडी या गावच्या विकासासाठी धडपडणारी पक्षविरहित अशा पद्धतीचं काम या ठिकाणी आम्ही करायला लागलो आहे. असं असताना सुद्धा ही मंडळी आम्हाला आमच्या एवढा धसका घेतला आहे, आमची एवढी भीती घेतलेली आहे. कारण प्रत्येक वार्डात आमच्या आघाडीचं वातावरण चांगलं आहे, आमच्या नगराध्यक्षांचं वातावरण चांगलं झालेलं आहे, प्रत्येक उमेदवार घसरलेले आहे. त्यामुळे आता सत्तेचा वापर करायला लागलेत आणि आता अधिकाऱ्यांना त्या हाताला धरून ही मंडळी आता अधिकाऱ्यांना हाताला धरून वेगळ्या पद्धतीचे निर्णय बदलायचं काम सुरू आहे. तर आम्ही आता काही आमच्यावर केसेस घालतील, आमच्या मशीनमध्ये काहीतरी घोळ करतील अशा पद्धतीचा आता आमच्या मनामध्ये भीती निर्माण झालेली आहे. त्यामुळं आम्ही तुम्हा सगळ्यांच्या माध्यमातून आता कलेक्टरना आणि इथल्या निवडणूक आयोगाला विनंती करणार आहे की इथला निवडणूक अधिकारीच आम्हाला बदलून द्यावा. ही मागणी करण्यासाठी आम्ही आजची पत्रकार परिषद बोलवलेली आहे. काल आपल्याला माहिती आहे सव्वीस नोव्हेंबर होता, संवि संविधान दिन होता आणि या संविधान दिनाच्या निमित्तानं लोकशाहीचा इथं खून करण्याचं काम इथल्या निवडणूक अधिकाऱ्यांनी केलं आहे. हे खरं तर लोकशाहीला काळीमा फासणारं काम या हुपरीतल्या निवडणूक अधिकाऱ्यांनी केलेलं आहे. आणि हे सातत्यानं मी तुम्हाला सांगतोय की हे सगळे महाराष्ट्रातले नाही सगळ्या देशातले जेवढी काही निवडणूक अधिकारी आहेत हे सत्ताधाऱ्यांच्या हातचं रिमोट काम करणारी हे बाहुली झालेली आहे. त्यामुळं आम्हाला आता सगळ्यांच्या मनामध्ये शंका निर्माण झालेली आहे की यातले माणसं आता ही सत्ताधाऱ्यांना पोषक अशा पद्धतीचं काम करतील. त्यामुळे इथला निवडणूक अधिकारी बदलून द्यावा. या तालुक्याशी संबंधित नसणारा दुसऱ्या तालुक्यातला एखादा अधिकारी या भागात येऊन जर आम्हाला निवडणूक अधिकारी दिला तर नक्कीच तो आपल्याला चांगल्या पद्धतीने पारदर्शक काम होईल अशा पद्धतीचे आमच्या मनात जरा विचार आलेला आहे. कारण आता ही सगळी मंडळी सत्तेचा वापर, ही सगळी तहसीलदार.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four सदैव तत्पर.